एकीकडे केंद्रीय अर्थसंकल्प सादर होत असताना दुसरीकडे मात्र सुवर्णनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जळगावच्या सराफ बाजारामध्ये सोने सर्वकालीन उंचांकी दरावर पोहोचलेले आहे. सोन्याचे दर जवळपास 84,000च्या आसपास पोहोचलेले आहेत. याची नेमकी कारणं काय आहेत? अर्थसंकल्पाकडून व्यापाऱ्यांना नेमक्या काय अपेक्षा आहेत? अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर ही झालेली भाववाढ जी आहे, दरवाढ जी आहे सोन्याची, याची नेमकी कारणं काय आहेत आणि याचा बाजारावर काय परिणाम होऊ शकतो, या संदर्भात आपण माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्यासोबत सराफ व्यावसायिक आहेत. सर, काय सांगाल नेमकं की हे जे सर्वकालीन उच्चांकी दरावर सोनं पोहोचलेलं आहे आज, याची नेमकी कारणं काय आहेत?
हो. आजचा जो सोन्याचा भाव आहे 84,600पर्यंत आज सोन्याचा भाव झालेला आहे. आजपर्यंतचा हा हायेस्ट भाव आहे. याच्या मागचं कारण, सगळ्यात मोठं कारण हे आहे की जे टॅरिफ रेट्स जे लागू होण्याची घोषणा झाली आहे, USने मेक्सिको आणि कॅनडावरती टॅरिफ रेट लावायची घोषणा केली होती आणि काल परत चायनावरती पण लावतील ते असंही घोषणा केली. तर त्याचा इफेक्ट हा थेट गोल्ड मार्केटवरती पडला आणि आज थेट 1,500 रुपयांनी सोन्याचे भाव आज वाढलेले आहे. आणि बाकी जिओ पॉलिटिकल टेन्शन जे सुरू आहे, जे ट्रेड वॉर सुरू आहे, रशिया युक्रेनचं युद्ध आतापर्यंत सुरूच आहे, इस्रायल हमासचं युद्ध सुरू आहे, हे सगळं फॅक्टर्समुळे गोल्डचे भाव हे एवढे शॉर्ट टर्ममध्ये 75,000वरून 84,600पर्यंत आज पोहोचलेले आहे.
एकीकडे अर्थसंकल्प सादर होत असताना आपल्या बाजारात जी आता सोन्याची जी भाववाढ झालेली आहे, याची नेमकं काय कारण असू शकतं किंवा आता एक सराफ व्यावसायिक म्हणून आपल्याला अर्थसंकल्पाकडून काय अपेक्षा आहे?
अर्थसंकल्पाकडनं अपेक्षा अशी आहे की जी इम्पोर्ट ड्युटी जी कमी झाली होती, 14-15% होती, ती 9% कमी झाली होती आणि आता ती 6% लागते. पण ती आता परत अशी चर्चा आहे की परत वाढायची शक्यता आहे इम्पोर्ट ड्युटी, तर ती वाढायला नको पाहिजे, कारण की एवढे पहिलेच गोल्डचे प्रायसेस आउट ऑफ कंट्रोल चालले गेले. गोल्ड इंडस्ट्रीसाठी प्रायसेस कंट्रोलमध्ये ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कस्टम ड्युटी जी आहे ती कमी नको व्हायला पाहिजे अजून.
काय सांगाल नेमकं की आता जे सोन्याचे जे दर आहेत ते स्थिर राहतील की यापेक्षाही सोन्याचे दर वाढण्याची शक्यता आहे भविष्यात?
आता उद्या अर्थसंकल्प आहे, उद्या जर कस्टम ड्युटी जर वाढली तर ऑफकोर्स सोन्या 2% जरी वाढली तर 1,500 रुपयाने सोन्याचे भाव वाढतील, 3% वाढली तर 2,400 रुपयांचं. उद्याचा जो दिवस आहे तो त्याच्यावरती गोल्डचे प्रायसेस खूप डिपेंड राहतील. आणि जे टॅरिफ रेट्स जे आहेत हे जर ॲक्च्युअलमध्ये इम्पोज झाले कॅनडा, मेक्सिको आणि चायनावरती, तर सोन्याचे भाव अजून वाढायची शक्यता आहे.
तर सोन्याचे भाव हे अजून वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थसंकल्पात नेमके आता टॅक्सेसचे जे स्लॅब आहेत त्याच्यावर सगळं अवलंबून राहणार आहे. पण जर अर्थसंकल्पात दिलासा नाही मिळाला तर मात्र सोन्याचे जे दर आहेत ते यापेक्षा अधिक वाढू शकतात, असं देखील सराफा व्यावसायिकांचं म्हणणं आहे. Vijay Waghmare, news 18 lokmat, Jalgaon.